नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोलर कॅमेऱ्याबद्दल माहिती पाहणार आहोत. मंडळी, जर का आपणास आपल्या मोबाईलवरती आपल्या शेतीतली सर्व माहिती पाहायची असेल ती कॅमेऱ्याच्या साहाय्याने, तर निश्चित आपल्यासाठीच हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जर का आपली फळबाग पीक असेल, द्राक्षे असेल, डाळिंब असेल, अशा पिकातील फळांची चोरी होते, तसेच आपल्या शेतामधील कामगार काम करत आहेत का नाहीत हे मालकाला समजत नाहीत, तसेच आपलं फार्म हाऊस असेल, फार्म हाऊसवर चोरी होत असेल किंवा कोण येत असेल जात असेल, ही जर तुम्हाला घर बसल्या किंवा आपण कुठेही फिरत असाल त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर माहिती पाहायची असेल तर आपण हा सोलर कॅमेरा बसवला तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ही सर्व माहिती पाहता येणार आहे. तर मंडळी, काय आहे हा कॅमेरा, काय आहे या कॅमेऱ्याची माहिती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मंडळी, हा आहे dual lens four G solar mini पॅ पॅन टिल्ट कॅमेरा. म्हणजेच काय, तर हा कॅमेरा जो आहे तो आपण शेतामध्ये लावू शकणार आहे आणि त्याला इंटरनेटचं फोर जी कॅमेरा आहे, फोर जीचं सिम कार्ड टाकायचं आहे आणि हा कॅमेरा आपल्या शेतामध्ये लावायचा आहे आणि याचंच एक ॲप्लिकेशन येतं, ते आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे आणि त्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर आपल्या मोबाईलच्या ॲपमध्ये जे काय आपल्या शेतामध्ये चालू आहे ते लाईव्ह दिसणार आहे. म्हणजे जे इथं चालू आहे ते मोबाईलमध्ये दिसणार आहे इंटरनेटच्या साह्याने. तर खूप फायदेशीर प्रोडक्ट आहे. जसे की मंडळी, आपले शेतजमिनीमध्ये कामगार चालू असतील, कामगार काम करतेत का नाही हे सुद्धा आपल्या मोबाईलवर दिसणार आहे. तसेच आपल्या शेतामध्ये कोण चोर वगैरे आलाय का ते सुद्धा दिसणार आहे. किंवा आपलं फार्म हाऊस आहे आणि तुम्ही फार्म हाऊसवर हा कॅमेरा लावला आहे, खूप किमतीच्या वस्तू आपल्या फार्मवर फार्म हाऊसवर आहेत, तर आपल्याला हे लाईव्ह इथलं जो काय व्हिडिओ आहे तो आपल्या मोबाईलवर दिसणार आहे. समजा एखादा व्यक्ती त्या ठिकाणी आला की लगेच आपल्या मोबाईलवर त्याचं नोटिफिकेशन येतं की कोणतरी व्यक्ती आलेला आहे, लगेच मेसेज येतो ना, आपण पाहू शकता. आणि जे काय आपलं होणारे नुकसान आहे, चोरी आहे, या संभाव्य चोरीपासून नुकसानापासून वा वाचू शकणार आहे. तर मंडळी, हा आहे ट्रू व्ह्यू कंपनीचा dual lens four G solar mini pan tilt camera. तर ह्याचे आता वैशिष्ट्य आपण पाहूयात. तर हा जो कॅमेरा आहे तो पावसामध्ये वॉटरप्रूफ आहे. पावसामध्ये जर आपण लावला तर त्याला कोणतीही अडचण येत नाही, वारं धूळ याची काहीसुद्धा अडचण या कॅमेऱ्याला येत नाही. या कॅमेऱ्याला दोन लेन्स आहेत, एक आठ एम एमचे आहे व एक चार एम एमचे आहे. तर ही दोन लेन्स काय काम करतात, एक झूमचं काम करते आणि हे आहे तसं जो चित्र आहे ते दाखवण्याचं एक लेन्स काम करते आणि एक झूम लेन्स आहे. अशा प्रकारच्या दोन लेन्स आहेत. तीन मेगापिक्सलचे काम आहे कॅमेरे आहेत. तसेच या कॅमेऱ्याला टेन एक्स झूम आहे. टेन एक्स आपल्या मोबाईलमध्ये तुम्हाला पाहू शकता, टेन एक्स झूम आपण ते व्हिडिओसुद्धा नंतर दाखवणार आहोत.
तसेच या कॅमेऱ्यामध्ये मोशन डिटेक्शन एक फीचर आहे. जर का या कॅमेऱ्याच्या समोर एखादा व्यक्ती आला की लगेच त्याचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येतं. एखादा व्यक्ती आला किंवा त्याचा फोटो डायरेक्ट येतो. हा हा एक महत्त्वाचा फीचर आहे. तर मंडळी, हा जो कॅमेरा आहे तो ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्हीही रेकॉर्डिंग करतो. तसेच ते डायरेक्ट आपल्या मोबाईलमध्ये दिसतं. तसेच जे काय कॅमेरा आपण ज्या ठिकाणी लावलेला आहे, ज्या तिथं एक मेमरी कार्ड असतं, त्या मेमरी कार्डमध्ये सुद्धा ही सगळी माहिती सेव्ह होते, पूर्ण व्हिडिओ सेव्ह होत असतो. तर या याच कॅमेऱ्याला क्लाउड स्टोरेज सुद्धा आहे. म्हणजेच काय, जर आपला कॅमेरा चोरीला वगैरे गेला तरी सुद्धा कुणी नेलेला सुद्धा ते समजणार आहे, कारण क्लाउड स्टोरेजला डायरेक्ट इंटरनेटचा जे काय त्यांचा सर्व्हर असतो त्या ठिकाणी त्याचा व्हिडिओ सेव्ह झालेला असतो. ह्याला दो या कॅमेऱ्याला दोन तीन मोडसुद्धा आहेत. इन्फ्रा इन्फ्रारेड मोड आहे, तसेच दु दुसरा म्हणाल तर फुल नाईट व्ह्यू मोड आहे आणि तिसरा म्हणाल तर ब्लॅक अँड व्हाईट मोड आहे. इन्फ्रारेड मोडमध्ये काय होतं, जर कॅमेरा चालू असतो रात्रीचा, त्या ठिकाणी आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट दिसत असतं, पण एखादा व्यक्ती समोर आला तर तो लगेच त्या कॅमेऱ्याच्या समोर असलेल्या लाईटी लागतात आणि रंगीत प्रतिमा त्याची आपल्याला दिसू लागते. दुसरा मोड जो आहे फुल फुल नाईट व्ह्यू, यामध्ये कसं असतं, त्या कॅमेऱ्याला जे काही लाईटी आहेत पुढं एल ई डी लाईट्स त्या चालू असतात, त्यामुळे तिथलं पूर्णतः आपल्या त्या एरियातलं फुल कलरफुल असा व्ह्यू दिसतो. तिसरा जो आहे ब्लॅक अँड व्हाईट व्ह्यू, त्यामध्ये आपल्याला पूर्ण प्रतिमा जे काही व्हिडिओ आहे तो ब्लॅक अँड व्हाईट दिसत असतो. हा जो हा जो कॅमेरा आहे तो तीनशे साठ अंशामध्ये पूर्ण असा गोल फिरतो, तसेच वर आणि खाली सुद्धा फिरतो. त्यामुळे कोणीही या कॅमेऱ्याच्या ह्याच्यापासून वाचू शकत नाही. जे कोण चोर असेल कोण असेल ते सहजासहजी या कॅमेऱ्याला दिसून येतं आणि आपण मोबाईलच्या साहाय्याने तो त्या कॅमेऱ्याचं कॅमेऱ्याला ऑपरेट करू शकतो, इकडे तिकडे त्याची लेन्स फिरवून पाहू शकतो. तसेच याच कॅमेऱ्याला सात वॅटचा जो काय सोलर आहे तो आहे, सोलर पॅनल आहे आणि त्याच्याच खाली बॅटरी आहे जी की जवळजवळ चोवीस तास बॅकअपची बॅटरी आहे. ती दिवसा चार्ज होते आणि रात्रभर त्याला ते लाईट पुरवत असते आणि ती रात्रभर सुद्धा चालत असते. आणि या कॅमेऱ्याला आपण दोनशे छप्पन जी बीपर्यंतचं मेमरी कार्ड वापरू शकतो. तसेच याला फोर जीचं सिम कार्ड वापरायचं आहे आणि हे नेट घेतं आणि ते डायरेक्ट आपल्याला मोबाईलमध्ये जे काय प्रतिमा आहे, जो काय व्हिडिओ आहे तो दिसत राहतो. तर शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त असा हा कॅमेरा आहे. शेतातील सर्व माहिती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल ॲपवर दिसणार आहे. तर आता वन बाय वन आपण या ट्रूव्ह्यू कॅमेऱ्याचं आपण अनबॉक्सिंग करूया आणि त्याचं इन्स्टॉलेशन करूया. तो कॅमेरा कसा इन्स्टॉल करायचा आहे, कसा लावायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याचा डायरेक्ट व्हिडिओसुद्धा पाहूयात.
तर मंडळी, आता आपण हा कॅमेऱ्याचा बॉक्स खोलूयात. तर यामध्ये काय काय आहे आपण पाहूया. वरच्या बाजूला म्हणजे हे आतच होतं, तर हे काय युजर पॅ मॅन्युअल आहे, कसं वापरायचं वगैरे. त्यानंतर वरील बाजूस पाहू शकता हा सोलर पॅनल आहे, सो की सात वॅटचा सोलर पॅनल आहे. वायरी खूप मोठी आहे आपण पाहू शकता. आणि या पद्धतीचा हा सोलर पॅनल आहे, तो आता बाजूला ठेवूयात. आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर आपल्याला एक ही राऊंड क्लिप आहे, तसेच हे सुद्धा काही स्क्रू आणि ही क्लिप आहे. त्यानंतर आपण पाहू शकता हे जो आहे तो सोलर पॅनलला ॲड करायचा हे आहे. आणि हा आहे आपला मेन कॅमेरा, हा पाहू शकता, हा आहे मेन कॅमेरा आपला ट्रू व्ह्यू कंपनीचा. तर याचं हे असं आपल्याला जे अँटना आहे ते वर करून लावायचं असतं, ठीक आहे. तर या पद्धतीचा कॅमेरा आहे. यात दोन लेन्स आहेत, एक चार एम एमचे आहे व एक आठ एम एमचे आहे. एक झूमचं काम करते व एक समोरचं आहे तसं चित्र घेते. आणि या बाजूला हे एल ई डी लाईट्स आहेत. या एल ई डी लाईट्स ज्यावेळेस एखादा व्यक्ती समोर येतो त्यावेळेस मोशन ह्याचे ऑन होतात आणि हे ऑन होतात, किंवा आपण हे चालूसुद्धा ठेवू शकतो. दोन्ही प्रकारे याचा वापर करू शकणार आहे. तर आता या पद्धतीचे हे साहित्य आहे, आपण पाहू शकता. खाली हा पॅनल आहे, ह्या काही जोडायच्या क्लिपा वगैरे आहेत, हा कॅमेरा आहे आणि हे सोलर पॅनलला लावायचं पॅड आहे. तर चला आता आपण वन बाय वन इन्स्टॉल करूयात. त्याच्यासाठी आपल्याला मित्रांनो काय करावं लागेल, सध्या तरी आपण हे आत ठेवूयात. याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, त्याला सुटेबल असं एखादा खांब वगैरे लागतो किंवा एखादा अँगल वगैरे लागतो. अँगल किंवा खांबाच्या साहाय्याने आपण याला अडकवू शकतो. तर ह्याचा कसा विषय आहे, जर तुम्ही हा कॅमेरा ऑनलाईन मागे मागवलात तर तुम्हाला त्या ठिकाणचे तुमच्या जवळ आसपासचे फॅब्रिकेटर्स वगैरेचे लोक असतात, त्यांना तुम्ही हे दाखवू शकता, ते तुम्हाला इन्स्टॉलेशन करून देऊ शकतात. खूप सोपी पद्धत आहे. आता आम्ही एक आमच्याकडे लाकडी खांब आहे, त्याला ते इन्स्टॉल करणार आहे, ते पाहू शकता. नसेल तर आपण लोखंडाच्या एखादी छोटीशी पाईप चौकोनी असेल त्याच्यावर सुद्धा हे इन्स्टॉल करू शकता. अगदी सोपं आहे, काही सुद्धा अवघड नाही. तर आपल्याला या ठिकाणी जो काय पॅनल आहे त्याला अशा पद्धतीनं हे लावून घ्यायचं आहे.
स्क्रू टाईट आवळून घ्यायचे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण ही जी काय आपल्याबरोबर ह्यांनी क्लिप दिली होती त्या क्लिपला इथं नट बोल्ट दिलेले आहेत, त्यामध्ये हे नट बोल्ट लावून ही क्लिप घेतली आणि इथं पॅक केलेलं आहे. आणि ही जी काय गोल रिंग होती ती यामधून टाकून आता आपण या ठिकाणी या लाकडी खांबाला आवळत आहोत. तर या पद्धतीने याला आपण आवळून घेणार आहोत. बस. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी सोलर पॅनल बसवलेला आहे आणि या ठिकाणी कॅमेरासुद्धा बसवलेला आहे आणि हा लाकडी खांब आहे. तर आपल्या परिस्थितीनुसार आपण घेऊ शकता. तर आपण तर या पद्धतीने जोडलेला आहे. आता ही जी काय U S B C port आहे ते आपण पाहू शकता या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपण याचा यू एस बी सी पोर्टचं कनेक्शन द्यायचं आहे, परंतु त्याआधी आपण आधी सिम कार्ड आणि कॅमेऱ्यामध्ये हे कॅमेऱ्याच्या वरील बाजूस सिम कार्ड आणि एस डी कार्ड जे काय आहे ते बसवून घ्यायचं आहे. आता बघा, वरील बाजूस आहे मायक्रो एस डी कार्ड बसवा म्हणून. तर आता मायक्रो एस डी कार्ड कसं बसवायचं हे त्यामध्येच आपल्याला माहिती दिलेली आहे, त्या पद्धतीनं बसवायचं असंच की. तर आपण आता या ठिकाणी बघा हे एस डी कार्ड टाकलेलं आहे आणि खालील बाजूस सिम कार्ड टाकलेलं आहे. बघा, क्लिक कट दिशा आवाज आल्यावर बसले असं समजायचं आपण. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, या ठिकाणचे जे पॅनलकडून वायर आलेले आहे, सी पोर्ट आहे, ते इथं बसवून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी U S B C port लावायचा त्या ठिकाणीच बटन आहे ते ऑन करायचं आहे.
Network connection, please wait. four G network connection succeeded.
तर आता आपण या ठिकाणी बरोबर पूर्णतः हे याचे प्रोसेस केलेले आहे. आता कॅमेरा ऑटोमॅटिक राऊंड फिरेल, खालीवर एकदा फिरेल आणि सेट होईल. राहील, बंद करावं लागेल. मंडळी, आपलं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. वर पाहू शकता आता टोटल हा कॅमेरा सुरू झालेला आहे. इथे ब्लिंक होत आहे आणि हा कॅमेरा आहे, वरील बाजूला पॅनल आहे आणि या पद्धतीने तुम्हाला पाहायचं असेल तर आपण या पद्धतीने सेटअप केलेला आहे. आता हा जो काही लाकडी खांब आहे तो आपण उभे करणार आहोत. तत्पूर्वी आपण आता ट्रूव्ह्यू ना ट्रू क्लाउड नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं आहे.
ते आता आपण ओपन करणार आहोत. ॲप्लिकेशन घेतल्यानंतर ते ओपन करायचं आहे.
तर आता आपलं जे काय रजिस्ट्रेशन आहे ते चालू
त्यामध्ये आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर जो काय प्रोसेस आहे त्याप्रमाणे करायचे आहे. त्यानंतर एक पासवर्ड सेट करायचा आहे.
Track the tennis ball of the scanning upload to the red ball.
password set केल्यानंतर आपण पुन्हा scan करायचं ऑप्शन येईल. scan करून जे काय कॅमेऱ्यावरती स्कॅनर आहे तो स्कॅन करायचा आहे. स्कॅनर केल्यानंतर आपल्या ॲपमध्ये पूर्ण व्ह्यू दिसण्यास सुरुवात होईल.
आता व्हेरिफिकेशन कोड येतो आपल्या मोबाईलवरती, तो टाकायचा असतो.
तर मंडळी, आपलं याप्रमाणे इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. पाहू शकता, या पद्धतीने आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर आता त्याचं काय जे फुटेज आहे ते आपण पाहूयात. तर मंडळी, जर का आपणास हा कॅमेरा हवा असेल तर जरूर आपण जो काय व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉल करू शकता आणि हा कॅमेरा ऑनलाईन मागवू शकता. इन्स्टॉलेशनची खूप सोपी पद्धत आहे. आपण व्हिडिओमध्ये माहिती दिल्याप्रमाणे हा बॉक्स उघडल्यानंतर आपल्याला सविस्तर त्या ठिकाणी सर्व साहित्य येणार आहे. कॅमेरा असेल, क्लिप असतील, पॅनल असेल, तो आपण एखाद्या लाकडी खांबाला किंवा लोखंडी पाईपला वगैरे आपण ते फिट करू शकणार आहे. आणि निश्चितच आपण सहजासहजी इन्स्टॉलेशन करून सिम कार्ड टाकून, मेमरी कार्ड टाकून पूर्ण व्ह्यू आपल्या मोबाईलवर बघू शकणार आहे. तर हा कॅमेरा ऑनलाईन मागवण्यासाठी जो काही मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. निश्चित आपणास योग्य किमतीस हा कॅमेरा मिळणार आहे. तर जरूर व्हिडिओमधील नंबरवर कॉल करून हा कॅमेरा मागवू शकता. या कॅमेऱ्याची किंमत जी आहे ती आपणास हा जो डबल लेन्सचा कॅमेरा आहे व्हिडिओमधील तो हवा असल्यास तो तुम्हास दहा हजार पाचशे रुपयास मिळेल आणि यातीलच सिंगल लेन्सचं जे काय मॉडेल आहे ते तुम्हास नऊ हजार पाचशे रुपयास मिळणार आहे. तर मंडळी, जर का आपल्याला हे मॉडेल्स हवे असतील तर सेलरचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. निश्चित आपल्याला चांगले प्रोडक्ट मिळतील. धन्यवाद.
गाव काय केलं?